मंद मंद प्रकाश चहूकडे असाच पसरत जावा, एक दिवा तो वातीसवे अखंड तेवत राहावा. हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचे दी सिम्पल वर्ल्ड या यूट्यूब चॅनलमध्ये. आता लवकरच शारदीय नवरात्री सुरुवात होणार आहे. नवरात्री जवळ आली आहे, तर नवरात्रीत बऱ्याच जणांच्या घरी अखंड ज्योत प्रज्वलित केली जात असते. तर या दिव्याचे महत्त्व आणि त्याचे काही नियम आपण जाणून घेणार आहोत. तसेच याची मांडणी कशी करावी तर आपण हेही बघूया. तर सुरुवात करणार आहे मी वातीपासून. तर नवरात्रीत नऊ दिवस दिवा हा अखंड चालू असतो. या नऊ दिवसाला पुरेल अशी वात मला या ठिकाणी बनवून घ्यायची आहे. त्यामुळे आपल्या हाताच्या बोटापासून ते हाताच्या कोपऱ्याच्या थोड्याशा वरपर्यंत म्हणजे सव्वा हात असतो. या प्रकारे मी सव्वा हातची कापसाची दुहेरी वात तयार करून घेते किंवा लाल पिवळा जो धागा येतो त्यालाच खलावा देखील म्हणतात. त्याची पाच पदरी तयार करून त्याची पण वात तयार करू शकतो. अशा प्रकारे या ठिकाणी मी माझी कापसाची सव्वा हातची वात तयार करून घेतलेली आहे. आता मला ज्या ठिकाणी पूजा मांडणी करायची आहे त्या ठिकाणी मी कुंकवाने आधी स्वस्तिक काढून घेऊन आता मी चौरंग मांडून घेतला आहे. त्यावर लाल आसन टाकून घेतलेले आहे. आता मला आईच्या फोटोची स्थापना करायची आहे. आमची जी कुलस्वामिनी आहे ती आहे आई एकविरा. तर मी आधी आईच्या फोटोची स्थापना करून घेते. त्यासाठी आधी मी तांदळाची रास घेऊन त्याला हळदी कुंकू वाहून घेऊन मग आईच्या फोटोची स्थापना करते. मूर्ती असेल तर मूर्ती किंवा देवीचा जो टाक असतो तर या टाकाची देखील तुम्ही या ठिकाणी स्थापना करू शकता. आता मी तर सुरुवातीला मी जो कुलदेवतेचा मंगल कलश असतो त्याची स्थापना करून घेते. या मंगल कलशाचं विसर्जन करत नसतात आणि आपल्याला या कलशाला नऊ दिवस हलवायचं देखील नसतं. या ठिकाणी मी कलशा कलश ठेवण्याआधी तांदळाची किंवा गव्हाची रास करून घेते. नंतर कलशात पाणी घेऊन त्यावर हळदी कुंकूने स्वस्तिक काढून घेते. हळदी कुंकू सुपारी टाकून त्यात नागवेलीची किंवा आंब्याची पानं ठेवायची आहेत. या कलशाला नऊ दिवस हलवायचे नसते. आता त्या कलशावर श्रीफळ म्हणजेच नारळ ठेवून नारळ ठेवायचा आहे. त्या नारळाचा जो त्या नारळाला मी हळदी कुंकूने मळवट भरून घेतलेला आहे. असं म्हणतात की कलशाचा जो वरचा भाग असतो तो वरचा भाग म्हणजे मुखाचा भाग, या ठिकाणी विष्णूंचा वास असतो आणि जे मानेचा भाग असतो या ठिकाणी शिवाचा म्हणजे शंकराचा वास असतो आणि खालचा जो निमुळता भाग असतो त्यात ब्रह्मांचा वास असतो. जेव्हा आपण श्रीफळ विष्णूंच्या मुखात ठेवतो तेव्हा श्री महालक्ष्मी म्हणजे देवी अशा प्रकारे तिन्ही देवी देवतां देवी देवतांचा वास या कलशात असतो. मी ओढणी, गजरा, नथ वापरून कलशाची सजावट करते.
जेव्हा आपण पूजेला बसतो तेव्हा हा मंगल कलश आपला डाव्या हाताला येत असतो. तर अशा प्रकारे या ठिकाणी मंगल कलशाची स्थापना झालेली आहे. तर मंडळी, आता आपण अखंड दिव्याविषयी माहिती जाणून घेऊया. मंडळी, रोजचा दिवा असो किंवा अखंड दिवा असो, त्याला जमिनीवर तसाच न ठेवता त्याला आसन द्यायचे असते. त्यासाठी आपल्याला अष्टदल कमळाची रास तयार करायची असते. यासाठी आपण तांदूळ घेऊन त्यात हळद टाकून ती पिवळे करून घेऊया. त्यात तुम्ही कुंकूसुद्धा वापरू शकता. आता अष्टदल अष्टदल कमळ काढून घेताना या ठिकाणी मी एक प्लेट घेतली आहे. यामध्ये पिवळ्या केलेल्या पिवळे केलेले जे तांदूळ आहेत ते टाकून घेऊन आठ दिशेला मी आठ पाकळ्या तयार करून घेणार आहे. आठ पाकळ्या म्हणजे अष्टदल कमळ. याला तुम्ही पाहिजे तशा प्रकारे सजवू शकतात, म्हणजे पाहिजे त्या प्रकारे तुम्ही छान अशा पाकळ्यांचा आकार द्यायचा आणि मधोमध हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. नवरात्रीमध्ये दिव्याला खूप महत्त्व आहे. नवरात्रीत दगडाचा किंवा मातीचा दिव्याला खूप महत्त्व असते, पण तुमच्याकडे तांब्याचा किंवा धातूचा असेल तर तो तोही तुम्ही वापरू शकता. माझ्याकडे दगडी दिवा आहे म्हणून या ठिकाणी मी दगडी दिव्याचा वापर करत आहे. या दिव्यासाठी लागणारी जी सव्वा हातची वात असते ती माझी तयार झालेली आहे. ही कापसाची सव्वा हातची वात मी आता दिव्यात ठेवली आहे.
अखंड दिव्यासाठी जी सव्वा हातची वात लागत लागत असते ती वात मी या ठिकाणी जोडवात तयार करून तिला दिव्यात ठेवलेली आहे.
दिव्या
आता दिवा हा तेलाचा वापरायचा किंवा तुपाचा लावायचा. दिव्यामध्ये तेल वापरावे की तूप वापरावे? जर तेलाचा दिवा असेल तर तेलाचा दिवा तर तिळाच्या तेलाचा वापर करावा. जर ज्योत देवीच्या मूर्तीजवळ ठेवत असाल तर तेलाचा दिवा देवीच्या डाव्या बाजूला ठेवा आणि तुपाचा दिवा देवीच्या उजव्या बाजूला ठेवणं शुभ मानलं जात असतं. तर दिव्या दिवा लाव लावत असताना जी वातीची दिशा असते ती दक्षिण दिशा सोडून तुम्ही पूर्वेला, पश्चिमेला आणि उत्तरेला ठेवू शकतात. आता दिव्याची वात जर उत्तरेला ठेवली तर आपल्या घरात प्रगती होत असते. पूर्वेला किंवा पश्चिमेला ठेवली तर सुख शांती मिळत असते. दक्षिणेला वात ठेवू नये. वातीचे टोक हे नेहमी छोटे ठेवायचे असते. आता दिव्याला मी हळद कुंकू लावून दिव्याची मी लावून त्याची पूजा करून घेत आहे. तसंच दिव्याला फूल अर्पण करावे. दिव्याची ज्योत ही शांत असावी, खूप मोठी नसावी किंवा बारीकही नसावी. जेव्हा पण आपण ज्योतकडे बघू तेव्हा ती स्मित वाटेल असे असावे. नऊ दिवसापर्यंत ज्योत तेवत ठेवायची असते, त्यासाठी आपण त्याची काळजी घ्यायची असते. दिव्या जर आपण नंददीपचा वापर करत असतो तर ती वात ही ब्रह्मांडाकडेच जात असते. म्हणून वात प्रज्वलित करण्याआधी संकल्प करावा. त्याआधी गणपती स्तोत्र, शिवभगवान, देवी माता यांची आराधना करायची. या ठिकाणी मी माझ्या दिव्याला फुलांनी सजावट करून घेत आहे.
नवरात्रीत नऊ दिवस देवी आई आपल्या घरात सूक्ष्म वास करत असते. या दिव्यात दोन वेलायची, दोन लवंग, एक कपूर टाकावा. जर घरात ऑक्सिजनची कमी झाली तर कपूर दिवा तेवत ठेवण्यासाठी मदत करत असतो. वेळोवेळी दिव्याची काजळी काढावी, त्यामुळे दिवा अखंड चालतो. घरात अखंड ज्योत अशा ठिकाणी ठेवावी ज्या ठिकाणी वारा कमी लागेल. घरातील वातावरण शांत ठेवावे. ज्याप्रमाणे अखंड ज्योत मालवू न देता अखंड तेवत ठेवली जाते, त्याचप्रमाणे आपली आत्मज्योत सदैव तेवत राहावी, आपण सदैव जागृत राहावे याची जाणीव करून देण्यासाठी नवरात्रीत नऊ दिवस अखंड दिवा लावला जातो. तर अखंड दिव्याची अखंड ज्योत आपल्या आयुष्यात सकारात्मकता पसरा हीच सदिच्छे सदिच्छा. तर आत्ता मी या ठिकाणी देवी आईला फळाचा आणि सुकामेव्याचा नैवेद्य अर्पण करून घेतलेला आहे आणि आता वेळ झाली आहे ती ती दिवा प्रज्वलित करायची. दिवा लावताना आपण दीपम दिवा लावताना आपल्याला एका मंत्राचा उच्चार करायचा आहे. तो मंत्र म्हणजे दीपम गुरुतदक्षे तेल युतचहा वामतः. दीपम घृतदक्षे तेल युतचहा वामतः या मंत्राचा उच्चार करून आपण दीप प्रज्वलित करायचे. आणि दिवा लावण्याची योग्य वेळ सकाळी अकरा अठ्ठेचाळीस ते बारा वाजून छत्तीस मिनिटापर्यंतची शुभ वेळ आहे. तसं तर संपूर्ण दिवस हा शुभच आहे, तुम्ही कुठल्याही वेळेला दिवा प्रज्वलित करू शकता. तर अशा प्रकारे तर अशा प्रकारे या ठिकाणी मी अखंड दिव्याची मांडणी व मंगल कलशाची स्थापना करून घेतलेली आहे. आजची झालेली सेवा मी आई भगवतीच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय.